माजी मंत्री आमदार बच्चूभाऊ कडू यांचा घाटकोपर दौरा. झोपडीधारकांना त्रास देणारे अधिकारी व बिल्डरला सर प्रहार सरळ करणार. S R A कार्यालय घेणार ताब्यात, बच्चूभाऊ कडू यांचा इशारा. सत्तावीस फेब्रुवारी सायंकाळी सहा वाजता माजी मंत्री आमदार बच्चूभाऊ कडू घाटकोपर पश्चिम अमृतनगर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील प्रहार पक्षाचे जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते.
यानंतर आपल्याला एक मार्गदर्शन करते.
भारत मातेला विनम्र अभिवादन करतो. खरं तर घाटकोपरमध्ये आधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूनच प्रहारचं कार्यालय ज्या वारी आणि उईकेनं ओपन केलं, उद्घाटन शुभारंभ केला, त्याचं खास करून मी आभार मानतो. प्रहार एका जाती धर्मापुरता विचार कधीच करत नाही. ज्या ज्या जातीमध्ये ज्या ज्या धर्मामध्ये दुःखी लोक आहे, जे जे अडचणी लोक आहे, तिथं आम्ही नातं आतापर्यंत निर्माण केलं आहे. बरेच लोक धर्मासोबत आणि जातीसोबत नातं निर्माण करतं, पण प्रहार हे दुःखासोबत जा नातं निर्माण करणारी संघटना आहे. आणि या भागातले जेवढे दुःख असन, यातना असन, जेवढे काही त्यांचे संकट असन, ते दूर करण्याच्या इमानदारीने आम्ही प्रयत्न करू. जो जो मोठा झाला त्यांनी लहान लहान माणसाला मारावं अशी काही परिस्थिती निर्माण काही पक्षातले लोक करत असेल तर आम्ही आखरी प्रहार आहे, हार न मारणारा पक्ष आहे. आणि आम्ही एकटे जरी आमदार असलो, आमचे दोन जरी असले तरी शंभर लोकांना भारी पडण्याची ताकद आमच्या इमानदारीतून आम्ही निर्माण करतो. जो जो कोणी गरीबाला हात लावून तो कोणत्याही जातीचा धर्माचा असू द्या, त्याचे हात आमच्या हाताले बांधल्या जाणार, त्याच्या हाताले हात देण्याचं काम आम्ही करू. आपण सर्वांनी या कार्यालयातून अतिशय सामान्य माणसाची, अतिशय दुर्लक्षित लोकांचं, वंचित लोकांची सेवा करावी. ज्या पद्धतीनं आम्ही दिव्यांग मंत्रालय उभं केलं त्याच पद्धतीनं एक सामान्य माणसाचा आवाज या देशामध्ये कोणी ना कोणी उभा केला पाहिजे या विचारानं आम्ही समोर जात आहोत. मग आमचे खोत साहेब असन, तपकीर असन, टेकाडे असेल, वारे असेल, उईके असेल, जे जे काय असणार, पण इथं कुठलीही लुबाडणूक होता कामा नाही. जो आला तो त्यांनी मत मारावं असाही आमचा विचार नाही. आखरी आशीर्वाद घ्यासाठी काही गोष्टी करावं लागतं. मतासाठी तर सगळेच फिरतात, पण आम्ही आशीर्वादासाठी फिरणारी लोक आहे हे लक्षात घ्यावं. आपल्या सर्वांचं मी आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि इथं दोन शब्द संपवतो.